दिलेल्या मुलाखतीतल्या वक्तव्यामुळे Ramdev Baba ट्रोल झालेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलताना intellectual terrorist असा उल्लेख केल्यानं वाद ओढवलाय आणि ट्विटरवर तर हॅशटॅग ShutdownPatanjali आणि हॅशटॅग ArrestRamdev असे सध्या हॅशटॅग ट्रेंड करतायत. जाती निर्मूलनाचे कार्य करणारे पेरियार EV Ramaswamy आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैचारिक दहशतवादी असल्याचं धक्कादायक विधान रामदेव बाबांनी केलं आणि सोशल मीडियावर रामदेव बाबा यांच्या विरोधात लाट उसळली आहे. पतंजलीवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन करण्यात येत आहे. अनेकांनी याबद्दल रामदेव यांनी माफी मागावी अशी सुद्धा मागणी केली आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, पुन्हा एक वाद रामदेव बाबांबद्दलचा, काय नेमकं सध्याचे घडामोड आहेत, काय सांगितलं जात आहे आणि त्या रामदेव बाबांकडून काही प्रतिक्रिया याबद्दल मिळाली आहे का?
शुरू कर दो इसको शुरू कर. नाही, अजून या संदर्भात रामदेव बाबाच्या वतीनं कुठलीही औपचारिकपणे प्रतिक्रिया पुढे आलेली नाही आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं आपण तर ज्या पद्धतीनं ट्विटरवरती हा ट्रेंड सुरू आहे, ज्या पद्धतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सोबतच पेरियार स्वामी यांच्या संदर्भात ज्या पद्धतीनं वक्तव्य दिलं त्या मुद्द्यावरून आता पतंजलीचे सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत त्याचा बहिष्कार करावा अशा प्रकारचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे आता या संदर्भात आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की रामदेव बाबा कशा प्रकारे वक्तव्य देतात आणि कसा खुलासा करतात. स्टुडिओ.
धन्यवाद प्रशांत या माहितीबद्दल. या बातमीवर आपण लक्ष ठेवून असणार आहोत, कारण अत्यंत संतापाची लाट उसळलेली आहे रामदेव बाबा यांच्या विरोधात आणि सोशल मीडियावर हा सगळा प्रतिक्रियांचा महापूर आलेला आपण बघू शकतोय. बहिष्कार टाकण्याचं पतंजलीवर आवाहन सुद्धा केलं जात आहे आणि त्याचप्रमाणे माफी मागावी रामदेव बाबांनी अशी सुद्धा मागणी केली जाते.